कोणाची आहे एक नंबर घेतो एवढी सहा सहा पुकारली आहे सहा पुकारली आहे सहा झाल्यावर एक नंबर घेतो एक नंबर घेतल्याच्या थांबवणार नाही अध्यक्ष महोदय लक्ष्यवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न फार गंभीर या ठिकाणी निर्माण झालाय इचलकरंजीची लोकसंख्या साधारण साडेतीन लाख लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येच्या गावामध्ये दोन नद्यातनं पाणी आम्ही या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी घेतो एक कृष्णा आहे मजलेवाडीतनं पाणी आम्ही उचलतो आणि पंचंगेतनं पाथ्यातनं आम्ही त्या ठिकाणी उचलतो आज आजच्या लोकसंख्येप्रमाणे अध्यक्ष महोदय आम्हाला साधारण सत्तर एम एल डी पाणी आम्हाला इचरकंदीला त्या ठिकाणी लागतं आणि छत्तीस एम एल डी पाणी आम्ही कृष्णेतनं आणि नऊ एम एल डी पाणी पंचंगेतनं लागतं अध्यक्ष महोदय आमची इच्छलकरंजी आमचं इच्छलकरंजी शहर हे पंचंगेच्या नदीच्या काठावरती असून सुद्धा नदी प्रदूषित असल्यामुळं आम्हाला इतर इतर ठिकाणातून पाणी आम्हाला उचलावं लागतं परंतु अध्यक्ष महोदय दोन हजार एक ला अस्तित्वात आलेली मजलेवाडीची कृष्णेची पाण्याची जी स्कीम होती ती आता ती पाईपलाईन पूर्ण गंजली आहे आणि त्याच्यामुळं आज अखेर साधारण तीन वेळा या पाण्याचं साधारण साडे अठरा किलोमीटर लांब लांबपासनं आम्ही पाणी उचलतो आणि हे पाणी तीन टप्प्यात आतापर्यंत आमचं ही पाईपलाईन बदलायचं काम त्या ठिकाणी चालू झालं अध्यक्ष महोदय दोन हजार बावीस तेवीस या वर्षाला सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत साडेपाच किलोमीटर पाणी किलोमीटरची पाईपलाईन बदलायचं काम आपण त्या ठिकाणी हाती घेतलं आणि आज अखेर सुद्धा साधारण त्याला दोन वर्ष होत आली अध्यक्ष महोदय अजूनही त्या पाण्याची पाईपलाईन त्या ठिकाणी बदलली गेली नाही आहे त्यातला त्या अजून दोन किलोमीटर पाईपलाईन अजून काम शिल्लक आहे का आणि ते शिल्लक पाणी पाईपलाईन कधी बदल बदललं जाईल जो त्याला जे काय एलकॉन एनर्जी म्हणून ज्याला जे काय ठेका त्या ठिकाणी मिळालाय तो काम करणारा ठेकेदार अध्यक्ष महोदय अतिशय अकार्यक्षम आहे अशा पद्धतीनं दिसून येतं त्याला साधारण तीस सहा दोन हजार तीस सहा दोन हजार तेवीस ला त्याला त्या ठिकाणी ऑर्डर देण्यात आली आणि साधारण चार वेळा त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं अजूनही एक्सटेन्शन तरी जागेवर बसलं नाही अध्यक्ष महोदय त्यांना तीस मी तुम्हाला जागेवर बसायला सांगितलं तीस सहा अध्यक्ष महोदय त्यांना तीस सहा दोन हजार तेवीस रोजी त्यांना ऑर्डर देण्यात आली आणि चार वेळा एक्सटेन्शन त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं शेवटचं एक्सटेन्शन फेब्रुवारी पंचवीस ला त्या ठिकाणी संपलंय मला एवढंच विचारायचं आहे की त्या ठेकेदारालावरती कारवाई होणार का आणि त्याची वर्क ऑर्डर कॅन्सल करून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचं होणार का कारण की इचलकरंजी मध्ये त्या ठिकाणी पिण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो त्याचबरोबर अध्यक्ष महोदय दोन हजार दोन हजार बावीस ला इचलकरंजीला सोळकूड पाणी आम्हाला मंजूर झालेलं त्या सुळकूड पाण्याचं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राजकारण घुसलंय तीही पाण्याची योजना अजूनही त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही ति आहे तिथल्या असणाऱ्या दूधगंगेतल्या सुळकूड गावातल्या पिण्याच्या पाण्याला योजना त्या ठिकाणी विरोध आहे माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत मी त्यांना विनंती केलेली की त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बैठक त्या ठिकाणी लावून घ्यावी आणि आम्हाला इच्छरगंजीचा पाण्याचा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी सोडवा साधारण दोन हजार त्रेपन्न त्रेपन्न पर्यंत आम्हाला नव्वद एम एल डी पाणी आम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे माझी दोन विनंती आहे की अध्यक्ष महोदय पाणी पाणीबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बैठक लावावी आणि हे आमचं जे प्रलंबित पाईपलाईन जी आहे अजून जी काय अस्तित्वात झाली नाही ती त्या ठिकाणी कंप्लीट कधी होईल अशी माझी या ठिकाणी मागणी आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य राहुलजींनी या ठिकाणी जे मुद्दे मांडलेले आहेत दिसलकर्दीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की निम्मे उत्तरं त्यांनीच दिलेली असल्यामुळं शेवटच्या टप्प्याचं उत्तर फक्त मी देतो त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता ही नळपाणी योजना कधी सुरू होणार आहे एकशे साठ कोटीची एकशे साठ कोटीची ही नळपाणी योजना ऑलरेडी मंजूर करण्यात आलेली आणि तिथं स्थानिकांचा विरोध होता म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची बैठक लावलेली होती बैठकीमध्ये काही निर्णय झालेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीचा अहवाल देखील आलेला आहे आणि लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या संदर्भामधली त्याची अंमलबजावणी कशी करायची या संदर्भातला निर्णय शासन म्हणून नक्की आम्ही घेणार आहोत आणि सुरुवाती त्यांनी जे सांगितले की अठरा पॉईंट तेहतीस किलोमीटरची जी ते पाईपलाईन होती त्याच्यातली सोळा पॉईंट चाळीस किलोमीटरची पाईपलाईन ही बदलून झालेली आहे एक पॉईंट नऊ किलोमीटरची पाईपलाईन फक्त बदलायचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ते देखील लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश संबंधित यंत्रणेला दिले जातील असं आहे की एक तर सुळकूड पाणी जे जे आम्हाला मंजूर झालेलं पाण्याचं स्कीम जी आहे तिथं फार मोठ्या प्रमाणात विरोध पिण्याच्या पाण्यासंदर्भात त्या ठिकाणी होतोय आणि ते त्याच्यामध्ये शासन दरबारी जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या त्यांच्या मध्यस्थीनं जी बैठक होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही मार्ग त्या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालंय माझी माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे साहेब आपण लगेच पुढच्या आठवड्यात त्याची बैठक त्या ठिकाणी लावावी आणि या जो आ, ही पाण्याची योजना आहे त्याला चार वेळा एक्सटेन्शन दिलंय तरीही अजून त्या ठिकाणी एक्सटेन्शन देऊन सुद्धा त्याचं काम पूर्ण होत नाही आहे किती वेळा त्याला त्या ठिकाणी एक्सटेन्शन देणार आहे हाच माझा प्रश्न आहे आणि त्याला काळ्या ब्लॅकलिस्टमध्ये घालावं अध्य मंत्री मोदय साहेब त्याशिवाय ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत मार्ग निघणार नाही असं या ठिकाणी निर्माण चित्र निर्माण झालं मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली आहे मी आणि माननीय उपमुख्यमंत्री विकास या संदर्भातली बैठक सभागृहाचं अधिवेशन संपायच्या आधी घेऊ ठीक आहे लक्षवेधी क्रमांक एक विधी क्रमांक एक वितरित केलं प्रमाण अध्यक्ष महोदय